महाराष्ट्र चॅम्पियन शुभम जगताप शिरूर केसरी, रामशेठ जगताप तंटामुक्ती अध्यक्ष, भाऊसाहेब कोळपे माजी ग्रामपंचायत सदस्य, संभाजीराव नांद्रे सामाजिक कार्यकर्ते, बाळकृष्ण शितोळे, राजूदादा कोंडे चेअरमन गणेगाव सोसायटी. थांबा दोन मिनिटं. आपला नियम काय सांगतो? चार मिनिटं असं आहे का? ए बाळांनो, ए तात्या, ए काय होते त्याचं? खेळणार आहे नाही ना? नाही, ठरवा तुमचं तुम्ही, त्यांना म्हणा ठरवा. माझा जाऊ दे, त्याला त्याला सांगून कळत नाही त्याला काय. हॅलो, थांब जरा. हॅलो हॅलो, लावतो लावतो, ते खेळायचे म्हणतोय थोडं, एकच मिनिट. हा ए बाळा, ए ए आंबळेवाल्यानो, त्या मुलाला खेळवायचं का आपल्याला? काय करायचे? हा ये नाही, दोन मिनिटं थांबा जरा. एक मिनिट. नाही ना? ए ए बरं घ्या बरं त्याला बाहेर, चला घ्या, उचल त्याला, चला घ्या बाहेर, जाऊन दे, चाललाय बाहेर, जाऊन दे, जाऊन दे, चला जाऊन दे, नको त्याला. ए प- जयदीप द्या त्याला बाहेर द्या, चला घ्या पुढं, चला घ्या पुढली कुस्ती, चला घेऊ आता आपण थोडं
पैलवान जखमी असल्यामुळे संपलेल्या कुस्तीमध्ये
मुलींच्या घ्या पुढली सर.
महेश पवार विजयी घोषित. चेतन पवार शिरूर,
ए ए तिथली गर्दी कमी करा रे, चला दोघं जण धाबा आतमध्ये, चला बाहेर सगळे, चला बाहेर.
संस्कार येलभर मोठेवाडी, संस्कार येलभर.
ए पोरांनो तिथे गेटवर थांबा तुम्ही, आत येऊन नका.
प्रतीक बेंद्रे आंबळे रेड कास्ट्यूम तयार राहा. श्रेयस होळकर जातेगाव.
खेळ म्हटल्यानंतर व्यवस्थित फक्त. अरे हप्ते डाव हप्ते वास शबास.
या कुस्ती स्पर्धेच्या निमित्तानं इंटरनॅशनल कुस्ती संकुल श्रीगोंदा, ज्या ठिकाणी मुलींचं संकुल चालवलं जातं, ते वस्ताद प्रतीक सातव आपण या कार्यक्रमाला उपस्थित झालात.
प्राध्यापक शरद चव्हाण सर.
आपलं मांडवगण ग्रामस्थ यांच्या वतीनं व शिरूर तालुक्यातील तमाम पैलवान मंडळींच्या वतीनं सहर्षाचं स्वागत.
कुस्ती ज्यांच्या कुस्त्या आहेत वॉर्मिंग अप करा. अगोदर अंग गरम असलं पाहिजे, वॉर्मिंग अप करा. हो अरे वा, चालतो साईड चालतो आहे ना, असंही होऊ शकत. खेळ आहे पहा. आणि दोन्ही रेड झोनच्या आतमध्ये पाय बाहेर होते, परंतु रेड झोनच्या आतमध्ये चितपटीनं तो दिलेला आहे. दोन्ही भुजा आतमध्ये होत्या. रे झोनच्या आतमध्ये भुजा आहेत दोन्ही, त्यामुळं हा
तो समजदार आहे, ज्यांनी राष्ट्रकुलचं सुवर्ण पदक आणून दिले ते रघुनाथ दादांचा तो नातू आहे, तो समजदार आहे. आपण सांगितलं त्याने ध्यानात आलं.
येस, ओके ओके, वा धन्यवाद. आणि संपलेल्या कुस्तीमध्ये संस्कार येलबर मोठेवाडी हे पैलवान.